आरआर न्यूज मध्ये आपलं सर्च स्वागत पाहूया आजची बातमी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठात एक्क्याण्णव वार्षिक उत्सव व रथोत्सव उत्साहात संपन्न कुंभोज राहुल रत्न पार्के श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचा एक्क्याण्णव वार्षिकोत्सव व रथोत्सव उत्साहात संपन्न झाला कार्यक्रमास मंगल सानिध्य परमपूज्य मुनिश्री एकशे आठ स्वभाव सागरजी महाराज होते अध्यक्ष म्हणून सदस्य चोपडे मेमोरियल हॉस्पिटल सांगलीचे आशुतोष चोपडे हे लिमेट होते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी दीपक पाटील इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड इचलकरंजीचे दीपक पाटील होते कार्यक्रमाची सुरुवात समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले स्वागत व प्रास्ताविक जनतारा शैक्षणिक संकुल जयसिंगपूरचे मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी केले अतिथी परिचय व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले यांनी केले बाहुबली दिनदर्शिका दोन हजार सव्वीस व डॉक्टर अशोकरावजी नाईक लिखित मुनिश्री विद्यासागर चरित्र या पुस्तकाचे विमोचन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले विद्यार्थी मनोगतामध्ये रिध्वी सांगावे व अन्वी कांबळे आणि संस्थेबद्दल मनोगत व्यक्त केले अतिथी मनोगतामध्ये दीपक पाटील इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड इचलकरंजीचे दीपक पाटील यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची गरज व्यक्त केली शिक्षणाबरोबरच शिस्त मेहनत आणि योग्य मार्गदर्शन यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले विद्यार्थ्यांनी आपली क्षमता ओळखून स्पर्धा परीक्षा आणि जीवनातील विविध क्षेत्रात यश संपादन करावे असा संदेश दिला संस्था प्रतिनिधी मनोगतामध्ये बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे आणि संस्थेमधील चाललेल्या विविध विकासकामांची माहिती सांगितली तसे सर्व शाखेतील निकालाची परंपरा गुरुकुल पद्धती नवीन वसतिगृह जैन धर्म व त्यामध्ये असणारे संस्कार हे टिकवणे गरजेचे आहे यावरती संस्थेचा विकास होत राहील असे सांगितले अध्यक्षीय मनोगतामध्ये सदस्य चोपडे मेमोरियल हॉस्पिटल सांगलीचे आशुतोष चोपडे यांनी आपल्या मनोगतामध्ये बाहुबलीतील गुरुजनामुळेच मी घडलो गुरुकुल शिक्षण पद्धती हीच आदर्श समाज व्यवस्था आहे गुरुकुलचा विद्यार्थी हा चांगला संस्कार क्षमच असतो विद्यार्थी हा वर्तमान काळात धर्माला वेळ देणारा असला पाहिजे असे सांगितले व संस्थेला पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या परमपूज्य मुनिश्री एकशे आठ स्वभाव सागरजी महाराज यांचे मंगल आशीर्वचन गुरुकुलमधून शिकणारा हा विद्यार्थी भविष्य काळातील एक नक्कीच माणिक मोतीपेक्षाही तो मौलवान असेल अशोक नाईक यांनी आपल्या प्रकाशन झालेल्या पुस्तकाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली यावेळी बाहुबली विद्यापीठाच्या शाखांतर्गत इयत्ता दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री दादासाहेब पाटील बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील उपसंचालक प्रकाश नाईक बाल विकासचे चेअरमन तात्यासाहेब अतने सदस्य बाहुबली विद्यापीठ बाहुबलीचे रवींद्र खोत शालेय समितीचे सहसचिव सुरेश चौगुले संचालक शरद सहकारी साखर कारखाना नरंदे आप्पासाहेब चौगुले प्रदीप पाटील विविध शाखेतील प्राथमिक व माध्यमिक विभागातील मुख्याध्यापक मुख्याध्यापिका उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक श्रावक श्राविका अध्यापक अध्यापिका स्नानक मोठ्या संख्येने उपस्थित होते दुपारी तीन वाजता भव्य अशी रथयात्रा संपन्न झाली याचे मुख्य यजमानपद श्रेयस्व श्वेता सुकुमार पाटील सांगली यांना मिळाला तसेच रथोत्सवानंतर बाहुबली ब्रह्ममूर्तीचा चरणाभिषेक संपन्न झाला आभार मुख्याध्यापक सन्मती विद्यालय तारदाळचे चंद्रकांत तेरदाळे यांनी मानले तर सूत्रसंचालन स्मिता नेटवे आशुतोष भनवाडे व प्रदीप धोत्रे यांनी केले आर आर न्यूज राहुल रत्न हिंगणगाव कुंभोज